कुरुंदवाड शिवतीर्थ सुशोभीकरण तात्काळ सुरू करा अन्यथा रस्त्यावर उतरून शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, बाबासाहेब सावगावे. कुरुंदवाड येथील शिवतीर्थ सुशोभीकरण काम गणेशोत्सव काळापर्यंत सुरू न झाल्यास मोर्चा काढून गाव बंद करण्याचा इशारा यावेळी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं देण्यात आलाय.
गेल्या चार महिन्यापासून येथील शिवतीर्थ परिसर सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. मात्र हे काम नगर परिषद प्रशासनाकडून अनेक वेळा रखडलं आहे. याबाबत आंदोलने झाल्यास तात्पुरतं काम सुरू होतं. यानंतर परत जैसे थे अशी परिस्थिती येथील शिवतीर्थ कामामध्ये होत असल्यानं शिवसैनिकांमध्ये संताप पसरलाय. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट आक्रमक झाले आहे. येणाऱ्या काही दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास लोकप्रतिनिधींना वेशीवर अडवून गावबंदी करू असा इशाराही यावेळी शिवसैनिकांकडून देण्यात आलाय.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुरुंदवाडमध्ये कुरुंदवाडच्या सुरुवातीला अश्वरूढ पुतळा होता. जवळजवळ तीस पस्तीस ते चाळीस वर्ष झाली हा पुतळा तिथे आहे. गावात येते वेळी ते दर्शन घेऊनच माणूस आत येतोय आणि गेली चार महिने सुशोभ सुशोभीकरणाच्या नावाखाली टेंडर काढून चार महिने हा पुतळा महाराजांचा तिथून काढलेला आहे. आणि कोणीतरी निवेदन दिलं की दोन दिवस काम चालू केल्यासारखं करायचं आणि परत काम बंद करायचं, अशा पद्धतीचं काम गेली चार महिने चालू आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या शासनाला, त्या नगरपालिकेला आवाहन करतो, जरी आता गणपती काळात जरी काम चालू नाही झालं तर मोर्चा काढून गाव बंद करून याचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहे. एकीकडं महाराष्ट्र शासन शिवाजी महाराजांचं शासन आहे अशा पद्धतीनं शासन चालवतोय असं सांगतात आणि एकीकडे महाराष्ट्र महाराजांचा अवमान करतात. ही पद्धत आम्ही कदापिही चालू देणार नाही आणि शिवाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर होणं ही काळाची गरज आहे. जर असं नाही झालं तर लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही कुरुंदवाड्यात येण्यास बंदी घालू, त्यांना वेशीवर अडवू, एवढं मी आपणास आवाहन करतो. कारण महाराजांच्या पुतळ्याचं काम पैशामुळे जर थांबत असलं तर फंड सुद्धा त्यासाठी उपलब्ध आहे. काय देणं घेणं झालंय, काय त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर यांचे लागेबांधे आहेत, का त्याला सवलत देतात, याचा जाब या लोकप्रतिनिधींनी सुद्धा द्यावा आणि काम त्वरित चालू करावं, एवढीच मी शिवसेनेच्या वतीनं मागणी करतो.
महाराज यांचा जो कुरुंदवाडमध्ये प्रवेश करत असताना या कुरुंदवाडातला प्रत्येक नागरिक महाराजांना नतमस्तक होऊन कुरुंदवाडमध्ये ज्यावेळी प्रवेश करतोय, त्या कुरुंदवाडमधला एकमेव तालुक्यातला असलेला अश्वारूढ पुतळा उभा असलेला अश्वारूढ पुतळा, या पुतळ्याचं चार पाच महिने झालं काढून कॉन्ट्रॅक्टरनं कुठं नेऊन ठेवलाय. कारण या शासनाचं सांगायचं म्हटलं तर या शासनाचं कमिशन खाणे, जास्तीत जास्त कमिशन वसूल करणे आणि कमिशनवर हे चाललेलं सर बे बेकायदेशीर सरकार आहे आणि नुसताच कमिशन. आणि आताच परवा झालेल्या मालवणीचं मालवणीचं झालेल्या महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी घटना घडल्या ती ह्या कमिशनमध्ये झालेला आहे. कारण कुठलेही अनुभव नसलेल्या माणसाला तो पुतळाचं पुतळ्याचं काम करण्यात देण्यात आलं आणि अशा परिस्थितीत कुरुंदवाडमध्ये एकमेव असलेला पुतळा तालुक्यामधला या पुतळ्याचं काम अर्धवट ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक प्रत्येक जण आंदोलन करतील त्या दिवशी तेवढंच एक दोन दिवस काम चालू करायचं आणि परत काम ठेव बंद ठेवायचं. ही जनता कदापि सहन करणार नाही. आणि आताच आमच्या जिल्हा प्रमुखनी सांगितल्याप्रमाणे की गाव बंद आणि ज्या ज्या पद्धतीनं आमदार, खासदार, पालकमंत्री असतील या लोकांना कुरुंदवाडमध्ये येण्यास आम्ही पूर्ण मज्जाव करू, एवढंच या प्रसंगी सांगतोय आणि थांबतोय.
यावेळी वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, पिंटू नरके यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.